मला खरोखर आनंद वाटतो सांगताना, आज ज्यावेळेस उदय आपण अनेकांशी चर्चा करतो, कोकणामध्ये देखील किती मोठ्या प्रमाणात आज इंडस्ट्रीला यायचं आहे, उद्योगांना यायचं आहे, व्यवसायांना यायचं आहे. एक लोकांचा विचार बदलतोय. हा का बदलतोय याचं कारण आहे या देशामध्ये एक मजबूत सरकार आहे. बंधू भगिनींनो, कोविड नंतर परिस्थिती देशाची नाही जगाची बदलली आणि जगामध्ये पूर्वीच्या काळामध्ये लोक विशेषतः सगळे पश्चिमी देश चीनचा उपयोग फॅक्टरी सारखा करायचे. जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के उत्पादन एकटा चीन करायचा. पण कोविड नंतर जगाच्या लक्षात आलं आता चीनवर भरोसा ठेवता येणार नाही आणि आता जगाची आशा एकच आहे, जगाला वाटतं पुढची फॅक्टरी ऑफ वर्ल्ड केवळ आणि केवळ भारत होऊ शकतो, कारण भारताजवळ मोदीजींसारखं मजबूत नेतृत्व आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे, गुंतवणूक येते आहे, त्यामुळे रोजगाराची निर्मिती होते आहे, आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळत आहे. आज स्टार्टअप सारख्या नवीन इकोसिस्टीमच्या माध्यमातून एक लाखापेक्षा जास्त स्टार्टअप आपल्याकडे तयार झाले. आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस हजार पेक्षा जास्त स्टार्टअप तयार झाले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपल्या हाताला काम मिळत आहे, रोजगार मिळतोय. आणि बंधू भगिनींनो, मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं आहे, नारायणराव राणे साहेब हे कुठेही असो जगाच्या पाठीवर, त्यांच्या डोळ्यासमोर नेहमी कोकण असतं, त्यांच्या मनामध्ये नेहमी कोकण असतं. जगात कुठेही गेले तरी कोकणात मला काय करता येईल हे त्यांच्या मनामध्ये असतं. खरा कोकणाचा सुपुत्र म्हणून राणे साहेब जर आज मोदीजींसोबत त्या ठिकाणी पुन्हा गेले, मला विश्वास आहे आज इतक्या मोठ्या प्रमाणात येणारी इन्व्हेस्टमेंट राणे साहेब मोदीजींना मागून कोकणामध्ये देखील आणतील आणि या कोकणाचं चित्र देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला बदललेलं दिसेल.